नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सरकारचा मोठा निर्णय, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारच्या नवीन नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना देय असणाऱ्या भत्त्यावर परिणाम होणार आहे. सदरचा बदल हा सातवा वेतन आयोगामध्ये करण्यात आला आहे. सदर बदललेल्या नियमामुळे कर्मचाऱ्याच्या ड्रेस कोड भत्त्यामध्ये महत्त्वपूर्ण वाढ होणार आहे. सदर निर्णयाचा फायदा हा नव्याने सेवेत रुजू होणारे याशिवाय निवृत्त होणाऱ्यांना देखील होणार आहे. केंद्र सरकारमार्फत दिनांक चोवीस नऊ पंचवीस रोजी याबाबत आदेश निर्गमित करण्यात आला असून त्या वर्षामध्ये अथवा निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रो रेटा आधारावर ड्रेस भत्ता प्राप्त होणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दिला जाणारा सदर भत्त्याबाबत स्पष्टता देण्यात आली आहे. भत्ता सेवा कालावधीच्या प्रमाणात सरकारच्या नवीन नियमानुसार वर्षाच्या मध्ये रुजू होणाऱ्या अथवा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवा कालावधीनुसार ड्रेस भत्ता प्राप्त होणार आहे. सदर ड्रेस भत्त्यामध्ये कपडा भत्ता, शूज भत्ता, गणवेश भत्ता अशा भत्त्याचे एकत्रित करून ड्रेस भत्ता लागू करण्यात आलेला आहे, ज्यामुळे वितरणासाठी सुलभता निर्माण झालेली आहे. जुलैच्या वेतनासोबत भत्ता केंद्र सरकारने जारी केल्यानुसार ड्रेस भत्ता हा माहे जुलै महिन्याच्या वेतनासोबत अदा केला जाणार आहे. माहे ऑक्टोबर पंचवीस नंतर सेवानिवृत्त होणाऱ्यांना देखील भत्ता मिळेल. मात्र दिनांक तीस नऊ पंचवीस पूर्वी निवृत्त होणाऱ्याची वसुली देखील केली जाणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.